मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनल. ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विरोधातील हरकत फेटाळली, न्यायालयाकडे जाण्याच्या सूचना. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेल्या माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या अर्जावर अपक्ष उमेदवार नंदू मोरे यांनी हरकत घेतली होती. धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपले उत्पन्नाचे स्रोत उमेदवारी अर्ज सोबत दिलेल्या प्रतिज्ञापत्रात दाखवले नसल्याची हरकत होती. त्यावर बराच वेळ निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांच्या समोर सुनावणी झाली. यांच्यासमोर सुनावणी झाली. शेवटी चार वाजून पंचावन्न मिनिटांनी सुनावणीनंतर वकील बाहेर आले. नंदू मोरे यांचे वकील ॲडव्होकेट उमेश मराठे यांनी पत्रकारांना माहिती दिली. ते म्हणाले, मोरे यांच्या बाजूने आम्ही धैर्यशील मोहिते पाटील व विजयसिंह मोहिते पाटील यांच्या अर्जावर हरकत घेतली होती. धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपल्या प्रतिज्ञापत्रात त्यांच्या उत्पन्नाचे स्रोत दाखवले नव्हते, परंतु हा विषय कोर्टापुढचा असल्याने आमची हरकत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फेटाळली. हा विषय न्यायालयापुढे नेण्याच्या सूचना केल्या, पण आम्ही आता न्यायालयात जाणार नाही, निवडणूक झाल्यानंतर पुढे पाहू, अशी माहिती दिली.
हा सर, हा, एक मिनिट, एक मिनिट सर, एक एक मिनिट.
सर, काय सांग
आज माढा माढा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी अर्ज छाननी होती. मी अ, मोरेंसाठी म्हणून उपस्थित होतो. मी धैर्यशील मोहिते पाटील आणि विजयसिंह मोहिते पाटलांच्या अर्जाची हरकत घेतली होती. की त्यांनी अफिडेविटमधला मजकूर जो आहे तो भरलेला नाही, तपशील दिलेला नाही.
सर, खाली हात धरू नका बुमला.
माननीय निवडणूक अधिकारी यांनी सदरची हरकत ही सबस्टॅन्शियल पॅरामीटरची नसल्याने आणि हा कोर्टाचा विषय असल्यामुळं ती विचारात घेता येत नाही. स्क्रुटिनी जी आहे ती समरी नेचरची आहे म्हणून हरकत घेतलेली हरकत फेटाळलेली आहे. धैर्यशील मोहिते पाटलांचा अर्ज मंजूर केलेला आहे. मात्र दादांचा अर्ज, यांच्या जो अर्ज होता तो डमी अर्ज होता, पूरक अर्ज होता आणि त्याच्यावरती अकरा जणांच्या सूचक सह्या नसल्यामुळे त्यांचा अर्ज नाही.
आता ह्यावर तुम्ही ह्यावर तुम्ही अपील करा.
पुढे आपण काही कोर्टात जाणार आहात का किंवा काय? आता बहुतेक तरी, कारण त्याच्यावरती रिट पिटिशन मेंटेनेबलच नाही. निवडणुकीनंतर ते ठरवतील काय.
Okay, thank you.